मला एक सहा किलो वजन बांधलं होतं माझ्या कमरेला, सो that मी वर येऊ नये. तर मी डायरेक्ट डीप जायचे पाण्यात. आणि तसं कारण तिने मला मदत केली आत्तापर्यंत, तिने मला इथपर्यंत घेऊन आले, ज्याच्यामुळे माझं कर्ज अ, जाणार आहे. मला आवडेल तिला मदत करायला, पण सध्या मीराला काहीच माहिती नाही आहे. जेव्हा तिला खरं कळेल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम Tula Japnar Aahe या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि मीराला भेटली नाही असं होणार नाही. सो मीरा, कशी आहेस?
मी मस्त.
काय सांगशील, आता मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट यायला म्हणजे दिसत आहेत आम्हाला आणि जे पाहायला मिळतंय त्याहून थोडंसं काहीतरी अजून वेगळं सुद्धा सुरू आहे, तर काय सांगायला आवडेल या ट्रॅकबद्दल?
हं. सध्या तर मी या घरात नव्याने एंटर केलेलं आहे आणि माझं तरी मोटिव्ह हेच आहे की वेदामध्ये चेंजेस आणायचे, कारण माझं कामच ते आहे. त्या व्यतिरिक्त म माझं असं काही इंटेन्शनच नाही आहे, पण त्या माझ्याकडनं गोष्टी घड घडतायत म्हणायला हरकत नाही. आणि माझ्यावरती घरातले सगळेच खूप जास्त आनंदी आहेत, कारण त्यांची छोटी वेदा जी वर्षभरापासून काहीच बोलत नव्हती, रिॲक्ट करत नव्हती, ती हस हळूहळू हसायला लागली आहे आणि रिॲक्ट करायला लागली आहे, तिची इच्छा मांडायला लागली आहे. तर घरातले सगळे माझ्यावरती खूप अ, आनंदी आहेत. आणि साईड बाय साईड माया आणि अथर्वचं लग्नाचा सिक्वेन्स आणि हे सगळं आत्ता सध्या सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ती साडी दिली गेली होती, तुम्ही बघितलंच असेल एपिसोड, तर अ, त्याचं महत्त्व आहे वेगळंच. आणि अंबिका प्रयत्न करते एका साईडने की त्यांचं लग्न होऊ नये आणि अम, माझ्याकडनं नकळत त्या गोष्टी तिच्या फिसकटवल्या जात आहेत. सो थोडीशी अंबिका माझ्यावरती नाराज आहे, पण डिरेक्टली मला बोलू शकत नाही असं आहे. आणि म- माझ्या नकळत गोष्टी घडतात, माझं काही इंटेन्शनच नसल्यामुळे मला माहीतच नाही की काय चाललंय. सो मी खूपच चिल आणि माझं अ, फक्त लक्ष वेदाकडे आहे आणि बाकी ग- गोष्टी घरात आजूबाजूला घडतायत, माझ्याच आजूबाजूला घडतायत, पण मलाच माहीत नाही असं झालंय.
येस, पण आता जसं तू म्हणाली की छोटी वेदा तुझ्यामुळे आनंदी होते, कसं वाटतं ते सीन्स जेव्हा शूट होतात की एखादं लहान मूल आपल्यामुळे अ, आपल्यामुळे जे आनंदी होतंय आणि ते सीन शूट करताना तिच्यासोबत किती मजा येते?
हम्म. अ, खरं तर वेदा रूम आणि तिच्यासोबतचे सगळे सीन करताना खूप मजा येते. ती खूप शांत वगैरे दिसतीये आपल्याला स्क्रीन स्क्रीनवरती, पण ती प्रचंड मस्ती करणारी आणि अशी धमाल करणारी अशी मुलगी आहे. So scene behind the scenes ती धमाल करतच असते, पण सीन्स करताना पण खूप मजा येते. कारण तुम्ही आता आता रिसेंटचाच एपिसोड बघितला असेल तर आम्ही ते खाऊ गल्लीमध्ये गेलो होतो आणि तिथे आम्ही धमाल केली.
येस.
आणि तिचे ते अ, म्हणजे वेदा म्हणून ती एक्सपिरियन्स करतेच आहे हे सगळं, <clears throat> पण अ, ती खरंच तिच्या आयुष्यात पण तिला मज्जा येते ते खायला की अ, मीराताई मी हे खाऊ का, मीराताई मी हे खाते. सो तिला ती एक्साइटमेंट खूप असते, कारण ती खरंच खूप लहान आहे. आणि तो खाऊगल्लीचा सिक्वेन्स करताना पण आम्हाला मज्जा आली, कुल्फीचा सिक्वेन्स करताना पण मज्जा आली. कुल्फी अशी गळत होती आणि तिचं असं झालं की कुठून खाऊ. सो ती पण खूप एन्जॉय करते आणि मला पण मज्जा येते. आणि बेसिकच मला लहान मुलं फार फार आवडतात, म्हणजे माझं खूप जमतं त्यांच्यासोबत. So छान वाटतंय.
yes. पण आता मीरा घर सोडून आली आणि या घरात आली आहे, त्या घराची किती आठवण येते?
खरं सांगायचं तर बिहाइंड the scenes पण अ, जेव्हा आम्ही इकडे इकडे आता सतत सीन्स असतात, पण कधी-कधी फार आठवण येते. कारण ते जे मी म्हटलं ना, की ते जे घर होतं ते राहतं घर होतं आणि तिथे घरपण होतं त्या घराला. अ, छान पुढे अंगण आहे, म- आपलं मागीलदार जसं असतं गावाकडे तसं आहे. त्यांनी झाडं वगैरे लावली होती, भाज्या सगळेच, अ, तुळशी वृंदावन. सो खूप प्रसन्न असं वातावरण असायचं तिथे आणि अ, शेणाने सारवलेलं, प्रॉपर गावाकडची टिपिकल माणसं जशी राहतात. सो माझ्याकडे मला ते पण सगळं करायला मिळत होतं, की शेणाने सारवणं, काकीचा धपाटा एकच, घरातली कामं करणं. सो ती मज्जा होती वेगळीच. आता सगळं असं अ, सगळं आयतं आयतं आहे, फक्त माझी कामं मला करायची आहेत. पण मला असं वाटतं की तिकडची पण मला फार आठवण येते आणि ते खूप मस्त घर होतं खरं तर, म्हणजे गावाकडचा फील येत होता तिथे.
हो, पण मालिका सुरू झाल्यापासून आपण मीराला नेहमी चॅलेंजेस स्वीकारताना बघतोय. पाण्यातले असो, वेगवेगळ्या ठिकाणचे चॅलेंजेस असतात.
बरोबर.
किती एन्जॉय करते हे सगळं महिमा म्हणून?
ओके. महिमा म्हणून म्हणायचं तर अ, मी खूप अ, मज्जा केली आहे. म्हणजे सीरियल स्टार्ट होण्या म्हणजे भीती ऑब्व्हियसली होती, कारण चौदा फूट पाण्यात उडी मारणं म्हणजे हे नॉर्मल महिमा म्हणून विचारच नाही करू शकत, कारण तसा प्रसंगच कधी आला नव्हता. पण एक मी तेच म्हणते की ना, मी एक ते चॅलेंज म्हणूनच घेतलेलं की पाण्यामध्ये उडी मारणं किंवा ते गाडीवरनं चढून जाणं, त्या कुंडामध्ये आतपर्यंत जाऊन ते कलश वगैरे आणणं.
येस.
सो हे टास्क माझ्यासाठी खरंच खूप जास्त टफ म्हणण्यापेक्षा मी ते चॅलेंज म्हणून घेतलेले आणि मी ते खूप छान प्रकारे केले. ह्याचं मला आज अ, म्हणजे छान वाटतं मला की अरे वा, आपण चॅलेंज घेतलेलं आणि ते आपण एक्सेप्ट केलं आणि ते तसं झालंही.
येस. आणि ते प्रेक्षकांनाही आवडतं. प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुझ्यापर्यंत कशा पोहोचतायत?
अ, खूप म्हणजे लोकांना ना खूप एक्साइटमेंट आहे की कसे शॉट्स घेतले गेले, ते गाडीवरनं चढून जाणं किंवा पाण्याच्या आतले शॉट्स जे होते, तर त्यांना अशी उत्सुकता असते की तू खरंच एवढ्या पाण्यात उडी मारलीस? आणि मला खूप कमेंट्स आल्या की तू खरंच मारलीस का उडी, सेफ्टी होती की नाही, अ, तुम्ही कसे इतकं अ, खरंच तुम्ही तुमच्यामध्ये अ, खरंच खूप अ, काय म्हणतात गट्स आहेत, खूपच तुम्ही हिंमत केलीत वगैरे.
गट्स आहेत.
सो लोकांना खूप ते आवडलं आणि सगळेच माझे ॲक्शन सिक्वेन्स प्रेक्षकांपर्यंत खूप छान प्रकारे पोहोचले आणि त्यांच्याकडनं मला फार प्रतिक्रिया छान छान येत होत्या. आणि मुळात ना मला पण मज्जाच येत होती, कारण महिमा म्हणून अ, खऱ्या आयुष्यात मे बी मी असं असे स्टंट्स नसते केले जे मी इथे केले आहेत. सो मला वाटतं की मज्जा आली मला आणि खूप छान छान प्रतिक्रिया आल्या. इंटरव्ह्यूजमधनं पण जे काही बाहेर गेलं आणि बाहेरून जे लोकांच्या प्रतिक्रिया आल्या त्या खूप पॉझिटिव्ह होत्या. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे मला खूप अ, काय म्हणतात अ, छान वाटलं आणि मे बी याच्या पुढे अजून टास्क आले तर मला आवडेल करायला.
कारण की आता आम्ही बघतो की महिमा म्हणून तू खूप टास्क घेते, ते चॅलेंजेस स्वीकारते. पण कोणता सीन होता जो एकदम डिफिकल्ट होता? मला असं वाटतं तो पाण्यातलाच असावा.
हो, खरं तर पाण्यातला सिक्वेन्स असा होता अ, की तो डिफिकल्ट म्हणण्यापेक्षा मी करण्याचा प्रयत्न करत होते, पण चौदा फूट पाण्यात उडी मारल्यानंतर पण मी वर येत होते. त्यामुळे त्यांनी मला एक सहा किलो वजन बांधलं होतं माझ्या कमरेला, सो that मी वर येऊ नये.
बापरे!
तर मी डायरेक्ट डीप जायचे पाण्यात आणि तसं अ, एक पॉइंट नंतर तीस सेकंड, अ, फोर्टी फोर्टी सेकंड्स नंतर आपला दम म्हणजे आपण गुजमरतो बेसिकली, आपला दम तुटतो.
येस. हो.
त्याच्यानंतर असं वाटतं की अरे अरे बाहेर यायचे. पण अ, ते तोच एक टास्क होता. अ, कारण आपल्याला वेट बांधल्यानंतर आपण लगेच वर येऊच म्हणजे स्वतःहून येऊच नाही शकत.
नाही.
सो आपल्याला हेल्पनीच वरती येऊ यावं लागतं. आणि मी काहीही केलं ते अ, मी खाली जात नव्हते, कारण I don't know. <laughs> So ते अ, सात आठ किलो वजन बांधलं होतं आणि मग मी उडी मारली होती. तर ते थोडंसं कठीण होतं. परत वरून उडी मारायची होती, सूर मारायचा होता प्रॉपर. आणि त्या त्या टाईम पिरियडचा पण आपल्याला अ, लक्ष द्यायचं होतं का की ती जी मुलगी जाते त्याच्या वेगाने जाऊन तिला कॅच करणं. सो टाईमचा पण हा हे होता, कॅमेरामॅनशी कॉर्डिनेट करणं आणि सगळ्या गोष्टी जुळून येण्यासाठी थोडंसं हार्ड होतं. पण मला असं वाटतं की ते झालं आणि छान झालं, मला मज्जा आली. म्हणजे मी बारा तेरा तास होते अ, पाण्यामध्ये, तेरा चौदा तास पाण्यात होते मी.
पण मीरासाठीच
पण थोडीशी सर्दी वगैरे झाली खूप पा पाण्यात राहिल्यामुळे सफोकेट आणि सर्दी ताप, पण मज्जा आली.
येस. पण मीरासाठी स्विमिंग शिकली?
मला स्विमिंग येत होतं, पण मी तेच म्हणते की चौदा फूट पाण्यात उडी मारण्याची हिंमत नव्हती किंवा माझं झालं की ओके. आणि खूप कधीच मी म्हणजे मला कॉन्फिडन्स नव्हता. सो मी एक पाच दिवस स्विमिंग शिकले. ते पण माझं इकडे माझं शूट सुरू होतं, त्यामुळे मला सुट्टीच नव्हती. तर मग मी एक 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 दिवस जे पण काय मिळायचे त्यातला एक एक तास असं पाच दिवस शिकले आणि त्याच्या त्या हिमतीने मी डायरेक्ट उडी मारली.
वाह! खूप छान. पण याचमुळे सगळेजण तुझं कौतुक करतायत आणि तसंच आम्ही बघतो की सेटवर देखील तुझं खूप कौतुक होतं.
बरोबर.
मी लास्ट टाईम पण आलेली तेव्हाही तुझं कौतुक झालेलं की तू एवढ्या उन्हात शूट सुरू आहे. सध्या इथे सगळ्यांचं घरात शूट सुरू आहे. सो मला हे विचारायचं आहे की आपण आता तू या घरात आली आणि या जणांसोबत तुझे खूप जास्त सीन्स आता एकत्र शूट होतात.
हं, हं. बरोबर.
तुमचं ट्युनिंग जे असतं ना ते खूप छान जुळून आलंय. काय सांगशील या ट्युनिंगबद्दल?
बरोबर.
कारण आता तिघीं ज्या कल्ला करता तुम्ही एकत्र ते खूप जास्त असतं आणि त्यामुळे उत्साह असतो एक सेटवर वेगळाच.
बरोबर. अ, मला असं वाटतं की आर्टिस्ट म्हणून आपण जिथे बारा तेरा तास राहतो ना, तर आजूबाजूचं वातावरण तितकंच फ्रेंडली असावंच लागतं. कारण ते आपलं नाही म्हटलं तरी ते एक घरच आहे आणि आपलं एक फॅमिली तयार होते इथे. कारण आपण चौदा तास नाही म्हटलं तरी तेरा तास तर असतोच या सेटवरती. सो जेव्हा मी नव्याने आले तेव्हा थोडासा वेळ लागला ह्यांच्यामध्ये मिक्स व्हायला.
पण सगळेच खूप अ, म्हणजे असे मिळते, सगळ्यांना इन करून घेणारे आहेत. सिनियर किंवा सगळे जे पण आहेत त्यांना असं कोणतं हे नाही की आम्ही सिनियर वगैरे. सो ते बर्डन नव्हतं किंवा ते कमी झालं आणि त्यांनी स्वतःहून इन करून घेतल्यामुळे आमच्यासाठी ते खूपच इझी झालं. आणि आमचे दोन मेक मेकअप रूम वेगवेगळे आहेत, आम्हाला डिवाईड करून दिल्यात, पण आम्ही कधीच एकाच रूममध्ये असं नसतो.
येस.
जेवताना कोणत्या तरी एका रूममध्ये जातो अ, किंवा कोणीतरी जेवण आणलंय, कोणीतरी काहीतरी खायला आणलंय, मग आम्ही सगळ्यांचे पदार्थ मिक्स करून वगैरे असे एकाच रूममध्ये बसलेलो असतो ब्रेकमध्ये, अ, संध्याकाळच्या ब्रेकमध्ये कसंही. सो आणि जेव्हा ब्रेक नसतो, जेव्हा कोणाला टाईम असतो, तर आम्ही इथे असे फिरत असतो, गप्पा मारत.
वाह!
आणि आम्ही तेच म्हटलं की आम्ही कमी बोलतो, प्रचंड हसत असतो. एखादा जोक आणि त्याच्यावरती आम्ही पुढचे दहा मिनिटं वगैरे हसत असतो. आमचं असंच चाललेलं असतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एक एनर्जी राहते सीन्स करायला आणि असं बोर नाही होत आणि कंटाळवाणं वाटत नाही.
येस.
सेटवर यायला कंटाळा येत नाही मुळात. असं वाटतं की ओके, आपलं घरच आहे, घरी आल्याचा फील इथे येतो आणि तो म्हणजे असलाच पाहिजे.
येस, अगदीच. पण आता मालिकेकडे येते पुन्हा. अंबिकाला मदत करून अथर्व आणि मायाचं जे लग्न सुरू आहे, जो साखरपुडा सुरू आहे, तो तोडायला मदत करणार आहेस?
अ, मी तेच म्हणते की मला माहीतच नाहीये.
पण मीराला आवडेल का अंबिकाची मदत करायला?
अंबि मी मला मीराला अंबिकाची मदत करायला नक्कीच आवडेल, कारण तिने मला मदत केली आतापर्यंत, तिने मला इथपर्यंत घेऊन आले, ज्याच्यामुळे माझं कर्ज अ, जाणार आहे. बाईसाहेबांनी आमच्यावरचं कर्ज अ, करून टा- म्हणजे हे केलंय. त्याच्यानंतर माझे काका वगैरे आले, ते खूप खुश झाले इथे मी कामाला आहे वगैरे बघून. तर तिचे माझ्यावरती उपकार आहेत, तर मला तिची मदत करायला खरंच आवडेल. मग ती मला सांगण्याचा प्रयत्नही करते की माया चांगली नाही आहे, पण मीरा अशी नाही आहे की अ, कोणाकडून तरी ऐकून काहीतरी करणारी. तिचं असं की रियालिटी काय आहे, मी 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 त्या घरात राहतीये, सो मला माहिती आहे किती चांगली आहे, कारण मायाने माझ्यासमोर वेगळं जग तयार केलं आहे. सो मला असं वाटतं की माया खूप चांगली आहे. आणि मला असं वाटतं की ही बाहेरची आहे ना, अंबिका शेजारी राहते, त्यामुळे ताई तुला नाही कळत आहे की तू बाहेर राहतेस, मी इथे घरात राहते, मला माहिती आहे इथे काय चालतंय. सो मी तिच्या अपोजमध्ये नाही आहे, पण मी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की तुला गैरसमज आहे हा. तर मला आवडेल तिला मदत करायला, पण सध्या मीराला काहीच माहिती नाही आहे. जेव्हा तिला खरं कळेल तेव्हा मे बी ती तिला अ, मदत करेल, पण अ, आता ते खरं कळते की नाही ह्याच्यासाठी तुम्हाला सिरियल बघावी लागेल.
येस.
तोपर्यंत तिचे प्रयत्न फ्लॉप आहेत, म्हणजे तिच्या सांगण्यावर मी काहीच करणार नाही.
हो, पण हेच तर सगळे ट्विस्ट बघण्यासाठी प्रेक्षक उ- उत्सुक आहेत. आम्हाला सग सगळ्यांना ही सिरियल बघायला खूप आवडतं. तुला काय अपील करायला आवडेल प्रेक्षकांना?
अ, मला हेच म्हणायचं आहे की नॉर्मल जे आपण सिरियल्स बघतो त्याच्याही पेक्षा अ, वेगळी काहीतरी आमची सिरियल आहे. खूप जास्त व्ही एफ एक्स आहे याच्यामध्ये, जो माझा हरी आहे तो व्ही एफ एक्स थ्रू दाखवला जातोय आणि त्याचं कॅरेक्टर खूप गोड आहे, लोकांना प्रचंड आवडतं आहे. बडी आहेत, परत आमचं सगळ्यांचं आम्ही एक वेगळं जग तयार केलं आहे इथे व्ही एफ एक्स थ्रू आणि सगळ्या गोष्टी, म्हणजे घरात घडणाऱ्या गोष्टी वेगळ्या आणि व्ही एफ एक्स थ्रू बाजूला आजूबाजूला ज्या घडत आहेत त्या वेगळ्या गोष्टी आहेत.
येस.
त्यामुळे प्रेक्षक आपोआप वेगळ्या जगात जातील, वेगळ्या जगाशी कनेक्ट करतील. सो मला असं वाटतं की ज्या बेसिक ज्या सिरियल असतात त्याच्यापेक्षा वेगळी अशी सिरियल आहे आणि खूप ट्विस्ट आहे त्याच्यामध्ये आणि खूप पटापट ट्विस्ट आहेत.
येस.
आमची सिरियल खूप वेगाने पुढे जाते, तर ते बोरिंग असतं ना, लोकांना बोर होतात लोक एका टाईमनंतर प्रेक्षक, तर ते आमच्या सिरियलमध्ये नक्कीच होणार नाही.
हो.
तर तुम्हाला मज्जा येईल, तुम्ही पुढे पुढे बघत राहाल, लगेच लगेच खूप खूप ट्विस्ट आहेत आणि खूप एक्साइटमेंट भरलेली आहे आमच्या सिरियलमध्ये. आणि तुम्हाला व्ही एफ एक्स थ्रू वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील ज्या मराठीत शक्यतो नसतात, तर तुम्हाला मज्जा येईल.
Yes. Thank you so much आणि all the very best.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.